श्रावण सोमवार सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्याचा खूप छान मस्त सोमवार असतो. पूजेला जायचं आहे, त्यासाठी आणले फुलं. आज काही जास्त फुलं सापडले नाही, जो नाही तो फुलं तोडत होते, त्यामुळे मला थोडेसे फुलं सापडले, ते बी पांढऱ्या कलरचे. म्हटलं जाऊ द्या, दे ते देवांना काय. आणि आता मस्त वाता करून घेतले मी, ते आता तुपामध्ये गरम करून घेते. आणि आता जास्तीच्या गरम करून ठेवल्या म्हणजे कसं आपलं महिनाभर आपल्याला लागतीलच ते आता दर सोमवारी महिनाभर, तर त्यासाठी मी आता थोडं जास्तीच्याच गरम करून घेते. आणि सोमवार आहे ना, महादेवाला आहे ना गाईचंच तूप लागतं, त्यासाठी मी गाईचंच तूप आणून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण वाता वितळून घेते. घरचं तूप आहे म्हशीचं भरपूर, पण मग म्हशीचं तूप नाही चालत, गाईच्याच तुपामध्ये वाता टाकावं लागतं. नाही गाईचं तूप राहिलं तर आपलं तेलामध्ये पण चालतं, पण म्हशीचं तूप चालत नाही म्हणे, तर त्यासाठी गाईचंच तूप लागतं. तर आणून घेतलेलं आहे मी, म्हटलं चला पूर्ण वाता आहेत ना आता एकदम टाकून दिल्या, म्हणजे पूर्ण वाता करून घ्यायच्या आणि अशा वाता करून ठेवून द्यायच्या याच्यामध्ये, म्हणजे आपल्याला रोजचं कसं काढलं की चाललं, आता वितळून घ्यायच्या. आपल्याला आता रोजचे लागतील, मग मी एक डब्यामध्ये भरून ठेवून देते अशा वाता बनवून. तर पूर्ण असं तूप मस्त वितळून टाकून द्यायचं. मग या वाता आहे ना मोकळ्या मोकळ्या येण्यासाठी काय करावं लागतं, या अशा तुपात भिजत घातल्या, अशा प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये अशा टाकून द्यायच्या, म्हणजे आपल्या वाता आहेत ना मोकळ्या मोकळ्या येतात. मग पूर्ण पाण्यामध्ये अशा टाकून द्यायच्या, नंतर त्यांच्या असं गोळा गोळा तयार होऊन जातो. आणि नंतर आहे ना तुम्हाला दाखवते मी कशा करायच्या त्या मोकळ्या मोकळ्या वाता.
पूर्ण अशा मोकळ्या टाकून घ्या. आता जोपर्यंत कडक होता ना तोपर्यंत त्यांना पाण्यातच राहू द्यायच्या. त्यांना अर्धा तास अशाच पडू द्यायच्या. अर्धा तास झाला की काढायच्या आणि मस्त अशा पेपरवर पसरवायच्या कडक झाल्या की. आता मी त्यांना अर्धा तास अशाच राहू देते. उपवासासाठी साबुदाणे टाकून घेतले मी, आता सकाळीच टाकले ते. घेते आता देवाची पूजा. चला आपली आज पूजा बाकी आहे, मंदिरात जायचं आहे अजून सोमवार आहे. म्हटलं चला मंदिरात जाते. तर आपण करून घेतो आता महादेवाची पूजा. ही घरच्या महादेवाचे दाखवते मी, बाहेरचं तर जाणं झालं. हे आपलं पंचामृत. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. असा मंत्र म्हणून घ्यायचा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. महादेवाला काही कुंकू चालत नाही. पार्वती गणपती यांना कुंकू वाहून दिलं. माझं चंदन ते संपून गेलेलं आहे. नंतर महादेवाला हे भस्म, माझ्याकडे भस्म आहे ते भस्म. नंतर काळी तीळ, परत थोडेसे मूग, अक्षदा. शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज बेलवाला काही आला नाही, बेल व्हायची होती तर अजून बेलवाला काही आलेला नाही. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आता महादेवाच्या मंदिरात जाणार आहे मी, पण घरी साधी सिंपल पूजा करून घेतली. घरी पण आमची पिंड आहे महादेवाची, तर तिथं पण जाणार आहे मी महादेवाच्या मंदिरात. हे देवांचं पाणी आहे.
दीपवामाशाच्या घरी मी काही घरी नव्हते, दवाखान्यात गेलेली होती, पण मी सगळे दिवे ते वगैरे सगळे घासून घेते तिथून आल्यावर. कसं म्हणजे आपलं श्रावण सोमवार चालू झाला ना, त्यामुळे मग तिथून आल्यावर मी सगळे दिवे ते देवाचे भांडे सगळे घासघूस साफसफाई केली. आपला श्रावण महिना चालू झाला म्हटलं. तर त्या दिवशी काही देव दाखवणं झालं नाही दीपामावशाच्या दिवशी. आणि वाता आहे ना अशा करून घ्यायच्या पेशल पेशल, आणि नंतर आहे ना ते अशा जॉईंट करून घ्यायचे आहेत. असे पीळ मारून घेतली की सुट्टी वाट ठेवायची नाही. आणि वात आहे ना दोघं दोन दोन जॉईंट करून लावायचे असता, एक वात लावायची नसते, तर दोन दोन वाता लावून घेते. आणि त्या दुधामध्ये दुधाचा हात लावून जर केला ना तर खूप छान अशा कडक वाती होता. तर मी काल फुलवात्या केलेल्या आहेत, पण ह्या वाता आणि ही ना तुपाची वात पण लावते मी, पण ती तेव्हाच विझून जाते. तर आपले ही एक लावून ठेवावं लागते ना तेलाची वात, तर तीसुद्धा मी लावून ठेवते. तर म्हटलं चला हा आपला दिवा असतो रोजचा, तो लावून ठेवते मी देवाजवळ. आणि काहीतरी असं सोमवार वगैरे आला तर खूप छान असा उत्साह आपल्याला सकाळपासून असा आनंद वाटतो आपल्याला, घरात मस्त प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं ना घरात देवाचं काही असलं की. तर असे कायमच आपले उपवास सोमवार असे असले की खूप छान वाटतं, मस्त मग देवांचं नाव घेणं, देवाचं खूप असं येडं लागतं. तर आणि पहिले कशा बाया खेड्यातल्या सोमवार असं आलं की तेव्हा साफसफाई म्हणून ते दीपामाशा लावून दिलेली आहे. त्यांचं जमायचं नाही, मग ते कामांमध्येच वेडे राहायचे. तर त्यांना दीपामाशा आली म्हणजे तेव्हा सगळी साफसफाई करायची, त्या निमित्ताने त्यांची साफसफाई होऊन जायची. नाहीतर मग ते असं कामातच हे राहायचे, त्यासाठी असं लावलेलं होतं ना. आता बायांचं कसं असतं, आता तसं नसतं, आता केव्हा बी थोडं खराब वाटलं की घासत असतात, त्यामुळे कायमच आपले दिवे वगैरे स्वच्छच असतात. तर चला हे पहा मस्त मी दिवा लावून घेतला. अशी मस्त छानशी पूजा झालेली आहे सोमवारची. तर चला आता मी चालली मंदिरात आणि आपल्या घरच्या महादेवाची पण मस्त पूजा करून घेतली मी. मस्त महादेवाची पण मस्त पूजा झाली. आता पूजा वगैरे करून आली मंदिरातून, आत्ता झाली घरी. आता करते मी आता हे चहाचे भांडे वगैरे आवरून घेते थोडेसे, साफायला दिसत आहे. आणि कपडे धुते मी आता. बघा आपल्या वाता किती छान झाल्या ना कडक मस्त, अशा एक एक वाता अशा मोकळ्या मोकळ्या येतात. आता आपण यांना काय करणार आहेत, आणि या वाता आहेत ना आता मस्त इथं अशा पेपरांवरती टाकून द्यायच्या आहेत. म्हणजे जे पाणी आहे ना ते ओल्या झालेल्या त्यासुद्धा कोरड्या होऊन जातात. आणि आता या वातीत ना अशा पसरून द्यायच्या. बघा किती छान कडक झाले आणि मस्त तूप आहे ना, तूप पण लटकलं ते ना. आणि ते आता तासभर अशा सुकू द्यायचे आहे. पेपर पूर्ण पाणी चोखून घेतं त्याचं. आणि आपल्या वाती मस्त अशा मोकळ्या मोकळ्या होत्या. आणि डायरेक्ट जर आपण तुपामध्ये भिजत घातल्या आणि तशा तशा डब्यात टाकल्या ना गोळाच्या गोळा राहतो आणि ते खूप त्रास होतो मग आपल्याला काढायला त्याला. आणि ह्या बघा, आणि पाणी बघा किती स्वच्छ आहे, थोडं पण काही असं तेलगट काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये, पूर्ण तूप वातींना लटकून जातं. अशा पद्धतीने मी वाती बनवून घेते. आणि अशा वाती बनवून घ्यायच्या मस्त. त्या आता दिवसभर आपल्या आता टेबलवरती ठेवून दिलेल्या आहेत, इथं मस्त सुकू द्यायच्या तासभर, भारी कोरड्या होऊन जातात. आणि अशा आता मी बनवून ठेवते आणि डब्यामध्ये भरून ठेवते. आणि श्रावण महिना लागला ना आपल्या अशा वाती नुसतं काढायचं, अशा डब्यात ठेवल्या, काढलं की चाललं माणूस नुसतं असं देवात मंदिरामध्ये घाईघाईमध्ये. तर अशा वाती बनवून ठेवते मी. तर कशा वाटल्या माझ्या वाती बनवलेल्या? तर अशा पद्धतीने बनवून घ्यायचं, सोप्या आणि सा सोप्या आणि साध्या पद्धतीने मस्त वाती करून घ्यायच्या. तर चला आता पुढे कपडे आवरून घेते मी. चला आज आपल्याला करून घ्यायचं आहे साबुदाणा. मी मस्त बटाटे चिरून घेतले, स्वच्छ दोन दहा मिनटं वाफून घेतलेले आहेत त्यांना. कढईत आपले आपण तेल टाकून घेऊ. साबुदाणे बघा किती मस्त मोकळे मोकळे छान असे भिजून घ्यायचे, असे मस्त मोकळे मोकळे साबुदाण्यांना पाच मिनटं पाण्यात ठेवायचे, नंतर ते पूर्ण पाणी काढून टाकायचं. तर असे छान असे मोकळे मोकळे साबुदाणे होतात. आता आपण टाकून घेणार आहेत साबुदाणे. साबुदाणा टाकल्यानंतर टाकायचे बटाटे. बटाटे मस्त तेलात करून घेतलेले होते, तर त्यामुळे नुसतं आता वाफवायचे काम आहे. आता टाकून घ्यायची चटणी, घ्यायचं दाण्याचं कूट, शेंगदाण्याचं टाकायचं. आता चवीनुसार मीठ. मस्त आहे. जर ब उकडेल बटाटे पण टाकता, पण उकडून करण्यापेक्षा मी साल काढून डायरेक्ट वाफून घेतलेले होते मस्त तेलामध्ये, चांगलं छान करून घेतले होते त्यांना. चांगलं मिक्स झाल्यानंतर आता झाकण ठेवायचं आहे. आता थोडं झाकण काढून घेऊ. चांगलं मिक्स करत राहायचं, दहा मिनटं चांगलं वाफून घ्यायचं आहे त्यांना. तर आता आपण गॅस बंद करून दिलेला आहे. बघा आपलं साबुदाणे किती मस्त मोकळं केपट तयार झालं. असे तयार आपली साबुदाण्याची प्लेट उपवासासाठी. आता महादेवांना नैवेद्य दाखवून देतोय.
आपला श्रावण सोमवारचा आता संध्याकाळचा टाईम आहे. सकाळी साबुदाण्याचा नैवेद्य दाखवला होता, आता आपला हा नैवेद्य दाखवते. एवढा साधा आणि सिंपल स्वयंपाक करून घेतला. आणि आज आहे ना मुलांना थोडा खोकला येत होता, त्यामुळे तेलकट आज बट्टी काही केली नाही. म्हटलं चला डाळ भात, मिरचींची भाजी, गंगाफळची भाजी, हे सांबार करून घेतला आणि साधं वरण आहे आणि भात आहे आणि हा लाडू आहे, शेंगदाण्याचा लाडू आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आणि कसा वाटला आमचा ब्लॉग? श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.